नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख डिजिटल मीडिया मराठवाडा विभागाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल वाजिद जहागीरदार पठाण यांचा सत्कार. परभणी शहरातील वसमत रोडवर दैनिक लोकपत्राच्या कार्यालयात वाजिद पठाण यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या वेळी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक भगीरथजी बद्दर, मराठवाडा विदर्भ संघटक जिल्हा माजी विशेष कार्यकारी अधिकारी वैभव ज्वालाचे संपादक देवानंद वाकळे, जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा सचिव प्रमोद आंभोरे, लोकमंथनचे जिल्हा प्रतिनिधी शिवशंकर सोनुले, लोकपत्रचे जिल्हा प्रतिनिधी धाराजी भुसारे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप वायवळ, सत्तार खान, शेख अझहर आदींची उपस्थिती होती.
आज आम्हाला फार आनंद वाटतो की लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटना ही पूर्ण महाराष्ट्रभर वाढत आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेचे सभासद जास्तीत जास्त होत आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आमचे पठाण साहेब यांना आज आम्ही लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेचे मराठवाडा विभागीय संपर्क पद व विभागीय अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. त्याचा मला फारच आनंद वाटला, कारण का ते माणूस म्हणजे एक धाडसी आणि निडर, न भेणारा. ते म्हणताय मैं कहाँ हूँ बोलो, मध्ये बोलण्यामध्ये फार शक्ती आहे, तो काम करेल आणि करणार आहे. कारण का तर कसं असतं की पत्रकारितेत अशा माणसाची गरज आहे. कारण का तर जोपर्यंत तुम्ही पुढच्या माणसाला तुम्ही कोण ते दाखवत नाहीत तोपर्यंत पुढचा माणूससुद्धा तुम्हाला विचारत नाही. मला त्यांचा अभिमान वाटला. काढवा आणि त्या माध्यमातून सगळेजण एक व्हा आणि बीसी चालवता आली तर बीसी पण चालवा. जसं म्हणजे अकोल्याला चालवलं आहे, मुंबईला चालवलं आहे, त्या पद्धतीने बीसी पण चालू करा. दर महिन्याला मंथन मेळावा ठेवावा अशी परळीच्या लोकांनी आहे.
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाची आमची महाराष्ट्राची झुंजार तोफ पोलखोलचे संपादक माननीय आमचे भगीरथजी बद्दर साहेब आणि हा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा महाराष्ट्रभर चाललेला भरारीचा रथ आणि भरारीच्या रथाचे आमचे सारथी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजयजी देशमुख साहेब यांच्या आशीर्वादाने व यांच्या आदेशाने या ठिकाणी वाजिद खान जहागीर खान पठाण विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख डिजिटल मीडिया मराठवाडा संघटन यांची या पदावर नियुक्ती झालेली आहे. तर मी पठाण साहेबाकडून अशी अपेक्षा करतो की त्यांनी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या या प्लॅटफॉर्मवर पत्रकारांच्या अडीअडचणी, पत्रकारांच्या ज्या ज्या समस्या आहेत शासन दरबारी सोडवण्याचं काम करावं आणि त्याला पाठबळ आमचं माननीय आमच्या महाराष्ट्राची बुलंद तोफ आमचे भगीरथजी बदर साहेब आहेत. त्याच्यानंतर मार्गदर्शन म्हणून आमचे लोकपत्राचे धाराजी भुसारे साहेब आहेत आणि त्यानंतर आमचे जिल्ह्याचे मीडिया जिल्हाध्यक्ष माननीय दिलीपजी बनकर आहेत. ते रुग्ण हक्क समितीचे जिल्हाध्यक्ष म्हणून या परभणी जिल्ह्याला चांगलं कार्य करतात, त्यांची चांगली समाजसेवा आहे. आणि त्याच प्रकारे मी यांच्या सगळ्याच्या माध्यमातून मी देवानंद शंकरराव वाकळे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ विदर्भ आणि मराठवाडा जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख म्हणून या संघटनेचा पदाधिकारी आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जेवढे पदाधिकारी आहेत एक संघटना मजबूत करूयात असे या प्रसंगी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आमचे वाजिद खान जहागीर खान पठाण यांना त्यांच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघामध्ये नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
आता ते आपल्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी सत्काराचा संपला.
पदाधिकारी, विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारे माझे सहकारी, आज लोक स्वातंत्र्य पत्रकार संघाच्या वतीने जे विविध कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवले जातात ते कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट, पत्रकारांची दशा आणि दिशा दाखवणारे आणि समाजाला एक दिशा दाखवण्याचं काम या पत्रकार संघाच्या वतीने होतं.
हॅलो, मला आता बनकर सर भेटले म्हणलं. हॅलो,
आज पठाण साहेब यांना
बनकर सर भेटले म्हणलं ते कार्यक्रमासाठी परत भेटले म्हणलं, लावू लागलं तुम्हाला.
विभागीय संघटक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. या नियुक्तीमुळे निश्चितच तुमच्या या संघटनेचं काम वाढणार आहे, व्याप वाढणार आहे. या माध्यमातूनच जे पत्रकारांचे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत. या प्रसंगी पठाण साहेबांना एक उत्कृष्ट काम करत भविष्यामध्ये करावं. संघटनेच्या ध्येय धोरणानुसार जे जे भविष्यामध्ये उपक्रम राबवले जातील त्या उपक्रमामध्ये भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त आपली संघटना मोठी करण्यासाठी आपला बेस जो असतो तो एक आपली सदस्य नोंदणी, ती सदस्य नोंदणी करून मराठवाड्याची तुमच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे, तर महाराष्ट्रामध्ये मराठवाडा हा विभाग निश्चितच तुमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून एक सक्षम कार्य करणारी टीम म्हणून गणल्या जावी, एवढेच या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द सांगतो.
संघाच्या विभागीय मीडिया प्रमुखपदी, संघटकपदी वाजिद पठाण यांची जी नियुक्ती झाली, निश्चितच ती एकदम चांगलं काम करण्यासाठी झालेली आहे. यापुढे माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. भविष्यात त्यांच्या हातून मोठमोठी कामं व्हावीत, गोरगरिबांना न्याय मिळो, दीनदलितांना न्याय मिळो, ही शुभेच्छा देत पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आज लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या विभागीय संघटक तथा संपर्क प्रमुखपदी डिजिटल मीडिया मराठवाडा विभाग वाजिद खान जहागीर खान पठाण यांचे आमचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संजय देशमुख साहेब यांच्या स्वाक्षरीने, यांच्या आदेशाने त्यांची ही नियुक्ती केलेली आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतभर गोरगरीब किंवा पत्रकार जे गरीब पत्रकार असतात किंवा त्याच्यावर अन्याय अत्याचार होतात किंवा पत्रकारिता करण्यामध्ये ज्या अडीअडचणी येतात किंवा RNIचे प्रश्न असो, असे अनेक प्रश्न ते सोडवण्याचं काम या संघटनेच्या मार्फत करत असतात. त्याचबरोबर या पत्रकार संघामध्ये ज्येष्ठ पत्रकार आहेतच आहेत, त्यामध्ये ह्या पत्रकार संघामध्ये युवांना पण खूप अशी संधी देण्यात आलेली आहे आणि युवांना योग्य मार्गदर्शन करून कुठं चुकत असताना त्याला योग्य वळण देऊन त्यांना या पत्रकारी क्षेत्रातले धडे शिकवण्याचं काम करत असतात. आणि आज आम्ही इथं परभणी जिल्ह्यामध्ये आदरणीय दिलीपजी बनकर सर तसेच आमचे मार्गदर्शक सोनवणे सर आणि महाराष्ट्र संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख आदरणीय भगीरथजी बद्दर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं परभणी जिल्ह्यामध्ये कार्य करत आहोत. खरोखरच ही लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र धडपड करत असते किंवा सामान्य कोणाचे काही अन्याय अत्याचार होत असेल त्यासाठी पण धडपड करत असते. तसेच पत्रकारांवर जेव्हा त्यांच्या परिवारावर जेव्हा काही दुःखाचा डोंगर कोसळतो किंवा त्यांच्या घरचा एखादा व्यक्ती निधन पावतो त्यांच्यासाठी सुद्धा आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हे पत्रकारांच्या न्याय हक्कासोबत सोबत सोबतच सामाजिक उपक्रम राबवून समाजामध्ये जे काही गोरगरीब लोक असतात त्यांना पण मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. विविध सामाजिक उपक्रम असो किंवा जयंती असो, पुण्यतिथी असो महापुरुषांच्या, अशा दिनानिमित्त वायफळ इतरत्र खर्च न करता किंवा आपल्या पदाधिकाऱ्याचा कोणाचा वाढदिवस असो असे वायफळ खर्च न करता ते तोच पैसा गोरगरीब गरजू लोकांना किंवा विधवा आश्रम असो किंवा वृद्ध आश्रम असो अशा संस्थांना ते काहीतरी छोटे मोठे उपक्रम करून ते उपक्रम राबवित असतात. आणि त्यात आज या पत्रकार संघाच्या कार्याची दखल घेऊन आमचे पठाण साहेब, खान साहेब हे आमच्या कार्याला प्रेरित होऊन आज ते आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या सर्वसमावेशक सर्वव्यापी या पत्रकार संघामध्ये सामील झालेले आहेत. त्यांना मी परभणी जिल्ह्याच्या वतीने मी प्रमोद अशोकराव आंबोरे, परभणी जिल्हा सचिव, त्यांचं मी या लोकस्वातंत्र पत्रकार महासंघ या महाव्यापक परिवारामध्ये मी आपलं स्वागत करतो. निश्चितच आपण या लोकस्वातंत्र पत्रकार महासंघामधून जे गरजू पत्रकार आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण प्रयत्नशील असाल असं मी बोलून आपल्याला पुनश्च मी आपल्या या पत्रकार संघामध्ये सहभाग झाल्याबद्दल, या पदी निवड झाल्याबद्दल आपलं मी खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
सभी मेरे पत्रकार सबका मैं धन्यवाद देता हूँ, उनका शुक्रिया अदा करता हूँ जिसने मुझे इस बोलने का अवसर दिया है और मुझे सबसे ज़्यादा अवसर देने की जो काबिलियत दिलाने की ये जो दिए मुझे धैर्य दिया है वो हमारे श्री बनकर जी साहब ने। और उन्होंने बताया हमको कि भाई हमारे संगठन में आओ। पहले मैं बहुत सारे संगठनों में काम कर रहा हूँ, जैसे ह्यूमन राइट्स में काम कर रहा हूँ मैं, उसका भी मराठवाड़ा अध्यक्ष था मैं। आप उन्होंने बोले कि भाई हमारे संगठन में काम करो और मैं कम से कम 20 से 25 साल पहले से मैं संगठन में काम करता हूँ। तो जो पत्रकारों ने मेरा सत्कार का जो प्रोग्राम रखा था, मैं उनका स्वयं दिल से शुक्रिया अदा करता हूँ और इतना बोल के मैं मेरा।